नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांदा निर्यात बंदीनंतर कोणाचा फायदा या ठिकाणी कांदा विक्रीमध्ये होतो आहे? भारताचा होतो आहे का इतर देशाचा होतो आहे? पाकिस्तानच्या कांद्याला भारताने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर किती कांद्याला भाव भेटतो आहे, कुठे भेटतो आहे, काय परिस्थिती, जागतिक बाजारपेठेमध्ये पाकिस्तानच्या कांद्याला काय भाव भेटतो आहे, काय परिस्थिती आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, कांदा बाजार भाव अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. आणि तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, कांदा बाजारभाव <coughs> जागतिक बाजारपेठेत पाकिस्तानचा कांदा निर्यात बंदीने केला आमचा वांदा. कांद्याची निर्यात करणारा भारत हा जगातील सर्वात मोठा देश आहे. मात्र भारताच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाने पाकिस्तानमधून मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होऊ लागल्याने भारतावर हक्काची बाजारपेठ गमावण्याची वेळ आली आहे. कांदा 1800 ते 1500 रुपये प्रति क्विंटलवर आला आहे. कांद्याचे भाव 800 रुपयावर आले आहेत. शेतमाल आयात निर्यातमध्ये दीर्घकालीन धोरण नसल्याने जागतिक बाजारपेठेत विश्वासार्हता ढासळून आले लागल्याची टीका विरोधक करत आहे आणि शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. भारत कांद्याच्या जागतिक बाजारपेठेतून बाहेर पडल्यामुळे मलेशिया, इंडोनेशिया, श्रीलंका, दुबई आणि इतर पारंपरिक भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठ धोक्यात आल्याने बाजारपेठेमध्ये या ठिकाणी पाकिस्तानने सुमारे 34 ते 45 रुपये प्रति किलो दराने कांदा विकत आहे. त्याच पाठोपाठ आता या ठिकाणी चीनचीही या ठिकाणी संधीचा फायदा घेत आहे. पाकिस्तानी कांद्याची गुणवत्ता भारतीय कांद्याच्या तुलनेत 60 ते 70% इतकीच आहे. भारतीय कांद्यावर अशीच निर्यात बंदी राहिली तर पाकिस्तानचा जादा दराने कांदा विकला जाईल आणि याचा भारतीय शेतकऱ्यांना फटका बसत आहे. पुढील हंगामात केवळ पाकिस्तानातच नव्हे तर चीन आणि तुर्किस्तानमध्ये बंपर कांदा उत्पादन येणे अपेक्षित आहे. त्यातच भारतीय कांदा जागतिक बाजारात नसल्याने त्याचा फायदा हे देश उठवू शकतात. शिवाय भारतीय कांद्याची बाजारपेठ या देशात एकदा काबीज केले की नंतर भारतीय उत्पादकांना मोठा फटका बसण्याचा धोका आहे. सरकारी हस्तक्षेपामुळे भारतीय कांदा व्यापाऱ्यांना फटका बसत असून आपल्या सर्व पारंपरिक बाजारपेठा पाकिस्तानी चीन काबीज करत आहे. तसेच देशातून भारतीय कांद्याची मागणी आहे.
अनेक देशातून भारतीय कांद्याची मागणी आहे. मात्र निर्यात बंदीच्या निर्णयामुळे पाक, चीनमधून कांदा खरेदी करावा लागत असल्याचं या ठिकाणी बघितलं. शेतकऱ्यांना नाईलाजाने या ठिकाणी त्यांना पाकिस्तान आणि चीनकडून कांदा मागवणं पडत आहे, कारण की भारतीय कांदा निर्यात बंदी असल्यामुळे. त्यामुळे या ठिकाणी आपली हक्काची बाजारपेठ गमावण्याची वेळ आहे. पुढील जर असेच जर चित्र राहिले तर येणारे दिवस फार बिकटीचे आहे. आपल्याला हक्काची बाजारपेठ मिळणार नाही आणि कवडीमोल भाव आपल्या कांद्याला वारंवार भेटत राहणार आहे. सरकार कांद्याबाबत इतके दक्ष का? या वर्षी लोकसभा निवडणूक होणार असल्याने केंद्र सरकार कांद्याबाबत अत्यंत दक्ष आहे. सरकारला कांदा पिकवणाऱ्याबरोबर खाणाऱ्याचा पण विचार करायचा आहे. मात्र आगामी निवडणुकीचा फटका बसू नये याची काळजी घेताना केंद्र सरकार दिसत असल्याचं कांदा उत्पादक शेतकरी सांगत आहे. महाराष्ट्राप्रमाणे मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि राजस्थान ही कांदा उत्पादक राज्य आहे. केंद्र सरकारने 7 डिसेंबर 2023 रोजी निर्यात बंदीनंतर देशांतर्गत बाजारपेठेत एक महिन्यात कांद्याची किंमत 8 ते 10 रुपये प्रति किलोपर्यंत घसरली आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडले. आता तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.